नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती बाजार भाव या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, चला तर बघूया नाशिक जिल्ह्यातील कांदा बाजार भाव, आत्तापर्यंत आलेल्या बाजार समित्यांचे बाजार भाव. तत्पूर्वी तुम्ही जर या चॅनलवर नवीन आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लवकरात लवकर बघायला मिळेल.
बाजार समिती उमराणे उन्हाळी कांदा बाजार भेटले कायम दर 1500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4500 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 5300 रुपये क्विंटल. देवळा उन्हाळी कांदा बाजार भेटले कायम दर 1700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5000 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 5650 रुपये क्विंटल. बाजार समिती पिंपळगाव बसवंत सायखेडा उन्हाळी कांदा बाजार भेटले कायम दर 3000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4800 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 5470 रुपये क्विंटल. पिंपळगाव बसवंत उन्हाळी कांदा बाजार भेटले कायम दर 2400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5400 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 6700 रुपये क्विंटल. अकोला उन्हाळी कांदा बाजार भेटले कायम दर 1200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 49 4900 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 5751 रुपये क्विंटल. कळवण उन्हाळी कांदा बाजार भेटले कायम दर 2200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5350 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 6105 रुपये क्विंटल. मालेगाव मुंगसे उन्हाळी कांदा बाजार भेटले कायम दर 1500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4250 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 4801 रुपये क्विंटल. बाजार समिती लासलगाव उन्हाळी कांदा बाजार भेटले कायम दर 2700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5000 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 5601 रुपये क्विंटल. नाशिक उन्हाळी कांदा बाजार भेटले कायम दर 4600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5200 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 5600 रुपये क्विंटल. बाजार समिती पिंपळगाव बसवंत पोळ कांदा बाजार भेटले कायम दर 2000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3800 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 5045 रुपये क्विंटल. पिंपळगाव बसवंत पोळ कांदा बाजार भेटले कायम दर 1400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4250 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 4800 रुपये क्विंटल. सटाणा उन्हाळी कांदा बाजार भेटले कायम दर 1100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5215 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 5775 रुपये क्विंटल. मित्रांनो, ह्या आहेत आतापर्यंत आलेले नाशिक जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.